प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत ठिबक आणि तुषार सिंचनाच्या वापरामुळे पाण्याची बचत होण्याबरोबरच पिकांच्या उत्पादनात वाढ होत आहे. लातूर जिल्ह्यातल्या जेवळी, नागझरी, हरवाडी या गावातल्या शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा झाला आहे. पाहूया त्याचा वृत्तांत.
पंतप्रधान सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत पाणी बचत आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोडीनं शेतीचा विकास साधण्यासाठी शेतकऱ्यांना मदत होत आहे. लातूर जिल्ह्यातल्या जेवळी, हरवाडी, नागझरी या गावातल्या शेतकऱ्यांनी आपली कोरडवाहू असणारी शेती बागायती करायला सुरुवात केली असून प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजनेचा फायदा घेत या परिसरातल्या एकशे वीस एकरहून अधिक क्षेत्र ओलिताखाली आणलं आहे.
नागझरी, रायवाडी आणि जेवळी या तीन गावामध्ये गेल्या दोन वर्षापासून नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजनेचा लाभार्थी या कार्यक्षेत्रात दिवसेंदिवस वाढत आहेत. या ठिबक आणि तुषार संचाच्या वापरामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढण्यासाठी मदत होत आहे, पिकाचं उत्पन्न वाढत आहे. या तीन गावामधून आपल्याला साधारणतः सत्याऐंशी लाभार्थ्यांनी तुषार संचाचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळं कमी पाण्यावर जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी त्यांना मदत होत आहे. कोरडवाहू क्षेत्र आता बागायती क्षेत्राकडे वळत आहे. जवळच नदी असल्याकारणानं मोकाट पद्धतीनं या ठिकाणी पाणी शेताला वापरत होते, परंतु ठिबक सिंचन पद्धतीमुळं पाण्यामध्ये बचत झालेली आहे.
जेवळी इथले शेतकरी विजयकुमार यादव यांनी आपली सव्वीस एकर शेती ठिबक सिंचनाद्वारे ओलिताखाली आणल्यामुळे साठ टक्के पाणी बचत होत असून त्यांच्या उत्पन्नातही वाढ झाली आहे. याआधी पाटानं पाणी दिल्यानं जमिनीचा पोत खराब व्हायचा, शिवाय जास्तीचं पाणी वाया जाऊन उत्पन्नात घट होत होती. मात्र शासनाच्या ठिबक सिंचन योजनेची गुणवत्ता टिकून राहत भरघोस उत्पादन मिळू लागल्यानं शेतकऱ्यांना दुहेरी लाभ मिळाला आहे.
माझ्याकडं पोकरा योजनांतर्गत सव्वीस एकर सव्वीस एकर ऊसाचं क्षेत्र क्षेत्र आहे. पहिला पहिल्या ज्यावेळेस ऊसाचं पीक घेत होतो त्यावेळेस पाट पाण्यावर ऊसाचं क्षेत्र होतं. पाण्याचा वापर जास्त झाल्यामुळं जमीन सुपीक राहत नव्हती. ड्रीपमुळं एकतर पाण्या पाण्याचं प्रमाण कमी लागतंय आणि ऊसाचं उत्पन्नात सुद्धा वाढ झालेली आहे.
जलवापर कार्यक्षमतेचा वापर वाढवत आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं कृषी उत्पन्न वाढीसोबतच शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती आणणाऱ्या या योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यात नक्कीच मदत होत आहे. हेच जेवळी परिसरातल्या शेतकऱ्यांच्या प्रगतीतून दिसून येत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी Deepratna Nilangekar, लातूर.